नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र आहे, कारण ते आत्ताच अहिल्यानगरमधून येऊन गेले आणि अहिल्यानगरच्या नगरवासियांना, मतदारांना, नागरिकांना आश्वासन देऊन गेले की अहिल्यानगरचं फक्त नाव बदलून आम्ही थांबणार नाही. अहिल्याबाई होळकरांनी जसं मध्य प्रदेशमधील माहेश्वर गडाच्या गावाचा, शहराचा विकास केला, तसा आम्ही या शहराचा करणार आहोत. त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहिण्यात येत आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही स्वतः कबूल केलं होतं की नाना पाटेकर यांच्या मुलाखतीमध्ये की जो निवडून येऊ शकतो, मग कोणत्याही मार्गाने येऊ शकतो, त्याला आम्ही तिकीट देतो. मग तुम्ही तुमच्या आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांना निवडून येईन ही क्षमता असून तिकीट दिलं आहे का? दिलं असेल तर तुम्ही आधी अहिल्यानगरला येऊन किती उमेदवार तुमचे भाजपचे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे किती उमेदवार हे बिल्डर, ठेकेदार, एजंट व्यवसाय करणारे आहेत याची चौकशी करणं आवश्यक होतं. आणि हे लोक जे आजी माजी नगरसेवक असतील, भावी नगरसेवक असतील, हे जर नेत्याच्या म्हणजे आमदार संग्राम जगताप यांच्या आणि विखेंच्या आणि नगरसेवकांच्या इशाऱ्यावर काम करत असतील आणि यांच्यामुळे मनपातील भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा यांच्या इशाऱ्याने काम करत असतील तर मनपा ही राजकीय दृष्ट्या स्वच्छ होईल का? नाही होणार, नाही होणार. कारण हा माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्यासाठी मी पाठवलेला आहे आणि पत्र पण देणार आहे. तर सैनिक समाज पार्टीचं जे बौद्धिक आंदोलन आहे त्याचा विषयच असा आहे की सज्जन माणूस निवडून यायला पाहिजे, सज्जनाचं सरकार येणं गरजेचं आहे, सज्जनाची मनपा येणं गरजेचं आहे. तरच आम समाजातील नागरिक विकासाकडे लक्ष देत नाही, आम समाजातला नागरिक अंडर प्रेशर जगतो, याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आता तरी सैनिक समाज पार्टी तरी जरी नवोदित असली तरी ठाम विचाराने पुढे चालू आहे. सध्या महाराष्ट्रातील तमाम निवडणुकीमध्ये हा आमचा बौद्धिक आंदोलनाचा झंझावात पोहोचतच चाललेला आहे. तरी पण प्रथम अहिल्यानगरचा विषय घेऊ, कारण अहिल्यानगरमध्ये जरी आम्ही तुमच्या टकरीला, तुमच्या उमेदवाराच्या टकरीला उमेदवार देऊ नस देऊ शकलो नसलो तरी समाज मात्र सैनिक समाज पार्टी बरोबर आहे. म अहिल्यानगरचा तीन लाख मतदार हा आई सैनिक समाज पार्टी बरोबर आहे. कारण जर विधानसभेच्या निवडणुकीत मी मी स्वतः उमेदवार होतो, मी पाहिलेलं आहे की जर काही हातखंडे नसते झाले तर अहिल्यानगरच्या मतदारांनी मला आमदार म्हणून निवडून दिलंच असतं. ही माझं आत्मा सांगतोय. तरी पण <coughs> निवडणूक पद्धतीमध्ये काय झालं असेल ते होऊ द्या, त्याची आम्हाला आज गरज नाही. परंतु आपले उमेदवार आणि राष्ट्रवादीचे उमेदवार यांच्यामध्ये आमच्या माहितीप्रमाणे ऐंशी ते नव्वद टक्के लोक बिल्डर, व्यावसायिक, भूमाफिया वगैरे वगैरे असल्याने त्यांची या नगरवासियांच्या वर दहशत आहे. मग ही दहशत हटवणं पहिलं गरजेचं होतं, तरच तुम्ही अहिल्याबाई होळकरांच्या काळातील राज्य आणू शकला असता. आता तुम्ही ते शक्य केलं नाही. तुम्ही उमेदवारांचा प्रचार करायसाठी अहिल्यानगरला आलात, म्हणून सैनिक समाज पार्टीने आता ठाम निर्णय घेतला आहे की दगडापेक्षा वीट मऊ यानुसार निदान या अहमदनगर शहरामध्ये पंचवीस वर्ष आमदार म्हणून राहिलेल्या अनिल भैया राठोड यांच्या उमेदवारांना, त्यांचे तर फक्त अडोतीस उमेदवार आहेत, तरी पण सैनिक समाज पार्टी या तीन लाख लोकांच्या मदतीने, तीन लाख मतदारांच्या प्रतिनिधी म्हणून सैनिक समाज पार्टी या लोकांना, या एकनाथ शिंदे गटाच्या अडोतीस उमेदवारांना जाहीर पाठिंबा देणार आहे असं आमच्या विचार विचाराधीन आहे. त्यामुळे तुमच्या लोकांना तुमच्या लोकांना तुम्ही जर हे एजंट आणि ठेकेदार असतील तर त्यांना मात्र अहमदनगर अहिल्यानगर शहरातील मतदार निश्चित हरवणार आहे, खाली बसवणार आहे. आणि सैनिक समाज पार्टीच्या पाठिंब्यामुळे एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे अडोतीस उमेदवार निश्चित निवडून येतील, कारण त्यांना सैनिक समाज पार्टीच्या सज्जन मतदारांचा पाठिंबा मिळणार आहे. त्यामुळे हे तुमच्या विचाराधीन, not now, निदान in future you can Take into consideration of this thought of the Sainik Samaj Party. सैनिक समाज पार्टीच्या विचाराला भविष्यात तुम्ही नक्की विचाराधीन घेणार अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.